नमस्ते. आज मी आमच्या मुलासोबतच्या प्रवासाबद्दल एक खूपच वैयक्तिक कथा शेअर करणार आहे. तो फक्त २ वर्षाचा असताना आम्हाला समजले की त्याला ऑटिझम आहे. तो काळ खूप आव्हानात्मक, शिकवणूक आणि प्रेमाने भरलेला होता. आजही आम्ही शिकतो आहोत आणि गोष्टी समजून घेत आहोत. हे शेअर करून अनेक कुटुंबांमध्ये आशा आणि समज निर्माण होईल अशी आशा आहे. सगळं लहानशा गोष्टीने सुरू झालं, ज्या आमचं लक्ष वेधून घेत होत्या. सुरुवातीला आम्हाला जाणवलं की तो आमच्याकडे डोळ्यात डोळे घालून पाहत नव्हता. कितीही प्रयत्न केले तरी तो नजर चुकवत असे किंवा इतर गोष्टींमध्ये लक्ष केंद्रित करत असे. आम्ही त्याचं नाव पुन्हा पुन्हा घेतलं, पण तो प्रतिसाद देत नसे. असं वाटायचं की त्याला ऐकू येत नाही आणि यामुळे आम्ही खूप काळजीत पडलो. त्याला फिरणाऱ्या वस्तूंमध्ये फार आकर्षण होतं. मग ते खेळण्याची चाके असोत, बग्गी किंवा घरातील इतर काही वस्तू. तो तासन तास त्या फिरवत राहायचा, पूर्णपणे गुंग. आम्हाला आणखी गोंधळात टाकणारी गोष्ट म्हणजे तो एका डोळ्याच्या कोपऱ्यातून गोष्टी पाहायचा. जणू तो जग वेगळ्या प्रकारे पाहत होता. तो खिडकीजवळ बसायचा आणि तासन तास डोळ्यांच्या कोपऱ्यातून बाहेर बघत राहायचा. हे आश्चर्यकारक होतं, पण काळजीत टाकणारही होतं. सगळ्यात वेदनादायक क्षण होता जेव्हा त्याने बोलणं पूर्णपणे बंद केलं. ज्या शब्दांमध्ये तो आनंदाने बोलायचा ते शब्द गायब झाले आणि त्याच्या त्या शांततेने आम्हाला असहाय्य वाटायला लागले. तो स्वतःभोवती फिरू लागला, एका ठराविक पद्धतीने हालचाल करत राहिला, जणू त्याला त्यातून काहीसा आराम मिळत होता. आम्हाला कळत होतं की काहीतरी वेगळं आहे, पण काय करावं हे समजत नव्हतं. एक पालक म्हणून आमच्या मुलामध्ये होणाऱ्या या बदलांना पाहून आमचं हृदय तुटत होतं. असे दिवस होते जेव्हा आम्हाला वाटायचं की आम्ही हरवलो आहोत आणि काय करायचं हे समजत नव्हतं. मनात खूप प्रश्न येत होते. आम्ही काही चुकतोय का? आम्ही पुरेसं करत आहोत का? ही अनिश्चितता आमच्या मनावर खूप ओझं ठेवीत होती. यामध्ये एक आव्हान होतं योग्य थेरपी आणि शैक्षणिक वातावरण शोधण्याचं. तो गेली ३ वर्ष घरीच आहे. आता तो १० वर्षाचा झाला आहे आणि जरी आम्ही घरी थेरपी आणि शिक्षण देत असलो तरी त्याला खरंच प्रगती करता येईल असं ठिकाण शोधण्यासाठी आम्ही आजही प्रयत्न करत आहोत.
तो जेव्हा 2 वर्षाचा होता, त्या सगळ्यात मी आमच्या दुसऱ्या बाळाच्या गर्भपणात होते. हे सर्व संतुलित करणं खूपच आव्हानात्मक होतं. पण या क्षणांमध्ये मला आमच्या कुटुंबाच्या प्रेमाची आणि सहनशक्तीची खरी ओळख झाली. आम्ही मदत घेण्याचा निर्णय घेतला. तेव्हा जेव्हा तो 2 वर्षाचा होता, तेव्हा डॉक्टर आणि विशेष तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आम्ही मूल्यांकन आणि चाचण्या सुरू केल्या. फक्त 2 वर्षाचा असताना आम्हाला निदान मिळालं, ऑटिझम. सुरुवातीला मी नकारात्मकतेत होते. ऑटिझम काय हे सुद्धा मला माहीत नव्हतं. त्यामुळे ते स्वीकारणंही अजून कठीण होतं. मला वाटायचं की कदाचित आमचा अंदाज चुकतोय, पण हळूहळू हे स्पष्ट झालं. आता हे काय चुकीचं आहे नाही त्याला बाजूला ठेवून त्याला समजून घेण्याचं आणि त्याला मदत करण्याचा मार्ग शोधणं हे सर्वात महत्त्वाचं होतं. निदानाने स्पष्टता मिळाली, जरी ती स्वीकारणं खूपच कठीण होतं. मला आता माहिती आहे की ऑटिझम आमच्या मुलाची ओळख ठरवत नाही, ते त्याच्या अनोख्या व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे. थेरपी, काळजी आणि अमर्याद प्रेम आम्हाला त्याला अशा प्रकारे बहरून बघायला मिळालं जसं आम्ही कधी विचारसुद्धा केला नव्हता. आज आम्ही त्याच्या वेगळेपणाचा उत्सव साजरा करतो. त्याच्या डोळ्यातून जग बघण्याची त्याची पद्धत आम्हाला शिकवते आणि त्याचे जग फार आश्चर्यकारक आणि सुंदर दृष्टीने भरलेले आहे. जर तुमच्या मुलामध्ये असेच काही लक्षणे तुम्हाला दिसली असतील किंवा दिसत असतील तर मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. लवकरच हस्तक्षेप केल्याने मोठा फरक पडू शकतो. प्रवास जरी दीर्घ वाटत असला तरी लक्षात ठेवा की तुम्ही एकटे नाही आहात. अशा कुटुंबांसाठी अनेक संसाधने, समुदाय आणि खूप आधार उपलब्ध आहे. आमच्या प्रवासात आम्ही इतर कुटुंबांकडून, विशेष तज्ज्ञांकडून शिकण्यात बळ मिळवले आहे. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो आणि आहे, पण एकत्र येऊन आपण आशा, समजूतदारपणा आणि अनुभव शेअर करू शकतो. एकामेकांना साथ देऊन आपण अधिक सक्षम होऊ शकतो. आम्ही आमच्या मुलासाठी घरीच उपचार आणि शिक्षण देत आहोत आणि रोज नवीन काही शिकत आणि जुळवून घेत आहोत. हा प्रवास आव्हानात्मक असला तरी प्रेम, समर्पण आणि आधार यांच्या जोरावर आम्ही त्याला प्रगती करताना पाहत आहोत.
आणि याने आम्हाला फार आनंद होतोय. आमची कथा पाहिल्याबद्दल, ऐकल्याबद्दल धन्यवाद. कृपया आमच्या चॅनल Shining with Autismला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जिथे तुम्हाला आणखी कथा, अंतर्दृष्टी आणि समर्थन मिळेल. चला मिळून अशी एक दुनिया तयार करू जिथे प्रत्येक मूल तेजाने झळकू शकेल.